नमस्कार, मी आरती आणि माझ्या या डेली व्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. तर विषय असा आहे की दिवाळी आली आता आणि बऱ्याच गृहिणींची आता दिवाळीची तयारी पण सुरू झाली. दिवाळीची तयारी म्हणजे काय, तर फक्त साफसफाई नाही, तर त्यानंतर सगळ्यात मोठा जे टास्क जो असतो तो म्हणजे दिवाळी फराळ. त्या दिवाळी फराळमध्ये बऱ्याच गोष्टी असतात. लाडू, चिवडा, करंजा, शंकरपाळी, चकली, काही लोकांकडे आणखीन वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. अशातलाच एक पदार्थ जो की मैद्यापासून बनवला जातो तो आज मी बनवणार आहे. तर व्हिडिओ पाहत पाहत तुमच्या ते लक्षात येईल की मी काय बनवते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी हे कॉर्नफ्लॉवर घेतले. आता एका वाटीत हे मी काढून घेईन आणि यात थोडंसं तूप टाकून ते चांगलं मिक्स करून घेणार आहे. थोडंसं आतमध्ये गाठी बनू नये म्हणून ते थोडं चांगलं मिक्स करणार आहे. आणि हे तयार आहे. मी हे साईडला ठेवून देईन. मी तेल तापायसाठी ठेवलं होतं, तर त्यातलं थोडंसं तेल मी घेणार आहे. आणि हे मी मैदा घेतला आहे, मैद्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं होतं. आता हे तेल मी त्यात टाकून घेतलं आहे. आता हे मी चांगलं मिक्स करणार आहे. तेल गरम असेल तर थोडंसं साईटून मिक्स करा, कारण एकदम तेलात हात घातला तर ते चटका बसेल. तर मी हे चांगलं मिक्स करून घेतले. आता थोडं थोडं पाणी टाकून हे मिक्स करणार आहे. लक्षात घ्या की जास्त एकदम पाणी ओतू नका, थोडं थोडं अंदाजाने पाणी ओतायचे. आणि आता हे छान मी मळून घेतलेलं आहे. व्यवस्थित ह्याला मळून घ्यायचं असं छान, जास्त घट्ट पण नाही आणि थोडं लूज पण नाही करायचं आहे. आणि हे असं छान हे करून थोड्या वेळासाठी याला झाकून ठेवायचे साईडला. तोपर्यंत मी सारण बघणार आहे. तर यात मी किसलेलं खोबरं, गूळ, रवा, थोडेसे तीळ आणि शेंगदाण्याचं कूट हे टाकलेलं आहे.
नमस्कार, मी आरती आणि आमच्या world of vaidehi या चॅनलवर तुमचे स्वागत करते. तर आज मी बनवणार एक अशी रेसिपी जी मला एका आजींनी सांगितली. तर त्यासाठी मी हे साठा बनवला होता, ते पीठ म्हणून ठेवलं आहे, सारण बनवून ठेवलं आहे. तर चला तर मग मी आता बनवून दाखवते. जे मी पीठ मळलं होतं मैद्याचं, तर त्याचे मी असे गोळे बनवून घेणार आहे आणि हे असे एक एक गोळा करून मी ते छान लाटून घेणार आहे. जास्त जर चिकटत असेल तर खाली थोडासा मैदा लावून पण तुम्ही करू शकता. त्याच्यावर हे बनवलेला जो साठा आहे तो मी लावणार आहे. हे सगळ्या बाजूने असे पसरून घ्यायचं आणि त्याच्यावर दुसरी बनवलेली पाती ठेवून द्यायची.
मिक्स का करते ह्याच्यावर? ह्याच्यावर करते ती दोन दोन.
याच्यावर पुन्हा नंतर आणखीन एकदा मी तो साठा बनवलेला लावणार आहे.
आणखीन बनवायला लागतं ना, म्हणून बनवते.
मोठं बनवायचं त्याला.
तो सगळीकडे लागेल ह्या पद्धतीने तो पसरून घ्यायचा. आणखीन एक दुसरी पाती जी बनवलेली आहे ती अजून एक मी त्याच्यावर ठेवणार आहे. अजून एकदा मी साठा लावून ते चांगलं पसरून घेणार. आणि हे एका साईडून असं मी त्याचा गुंडाळी करून घेतली आणि हे असं कट करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हे मध्ये किती त्याला असे छान पदर असल्यासारखे ते बनले. आणि एक एक हे घेऊन मी असं लाटून घेणार आहे. पण लक्ष द्या, मी ते पूर्ण नाही लाटत आहे, तर ते मी एका साईडून फक्त मधोमधच लाटते. आणि जे सारण बनवले ते सारण याच्या मधोमध ठेवून देणार आहे. आणि दोन्ही बाजूनी हे वरच्या बाजूला दाबून घ्यायचं. असेच मी एक एक करून घेणार आहे.
माझ्या हातात नसलं की घ्यायचं.
आमची वैदेही पण मला मदत करते. ती काय बनवते ते माहिती नाही, पण ती बोलते मी फ्रेंच फ्राईज बनवते. चला तर मग मी तेल तापायला ठेवलं होतं. तेल गरम झाले तर मी एक एक या तेलात सोडणार आहे.
याला पटकन हलवू नका, थोडं थोडं चांगलं असं कलर चेंज व्हायला लागल्यानंतरच त्याला हलवायचं आहे. आणि हे झालं आहे आणि तयार आहे गावाकडच्या स्पेशल, जे जुने काळात लोक बनवत होते असे हेल्दी करंजी.